नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. tiffin रेसिपीसाठी आज आपण बनवणार आहोत चमचमीत असं वांग्याचं भरीत. तर त्याकरता जांभळ्या रंगाची अर्धा किलो मोठी वांगी मी इथं घेतलेली आहेत. अशा प्रकारची वांगी घ्यायची म्हणजे त्याचं भरीत छान होतं आणि ही वांगी किडकी वगैरे नाही येत ना याची खात्री करूनच
ही वांगी आपण गॅसवर भाजणार आहोत आणि त्यापासून भरीत बनवणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, भरितासाठी नेहमी अशा प्रकारे मोठ्या आकाराची वांगी घ्यायची. लहान वांगी घेतली ना तर ती वांगी भाजण्यामध्ये खूप वेळ जातो. आणि आता ही वांगी आपण अखंड न भाजता याला थोडेसे आपण दोन कट मारून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल तर ते वांग नीट भाजल्या जाईल आणि त्यातून आपल्याला कट मारल्यानंतर कीड वगैरे लागलेली आहे की नाही वांग्याला ते सुद्धा कळेल. तर त्याकरता अशा प्रकारे दोन कट मारायचे आणि त्यानंतर आपण वांग चेक करून घ्यायचं आहे कीड वगैरे नाही ना. वांग्यांना कट मारून झाले की याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जेव्हा हे वांग आपण भाजतो ना त्याच्यानंतर त्याची साल आपोआप सुटून निघते. तर याकरता आपण सगळ्या वांग्यांना अशा प्रकारे तेल लावून घेऊया. वांगी भाजण्यासाठी गॅसवर अशा प्रकारची जाळी ठेवायची आणि आता या जाळीवरती आपण वांगी भाजून घ्यायची. जर तुमच्याकडे अशा प्रकारची जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट बर्नरवरती जरी भाजून घेतली ना वांगी तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं लक्ष देऊन भाजायचं. आणि आता ही वांगी आपण दोन दोन मिनिटांच्या अंतराने बाजू बदलून घेत घेत भाजून घ्यायची आहेत. सगळीकडून वांगं छान भाजलं गेलं तरच भरीत छान होतं. जर समजा वांगं आतून कच्चं राहिलं तर त्या भरितामध्ये जाड जाड गाठी राहतात वांग्याच्या, तर ते होऊ नये याकरता अशा प्रकारे सगळीकडून फिरवून फिरवून ही दोन्ही वांगी वरची स्किन त्याची खरपूस जळेल इथपर्यंत भाजून घ्यायची आहेत. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे जाळीवरती वांगी ठेवून बाजू बदलून घेत घेत मी ही वांगी जवळजवळ भाजत आलेली आहेत वांगी ही. आणि देठाच्या बाजूने वांगी नेहमी कच्ची राहतात तर ते राहू नयेत त्याकरता मी जशी वांगी इथं ठेवलेली आहेत ना देठाच्या बाजूने तशी ठेवून सुद्धा भाजून घ्यायची. आणि ही वांगी दोन मला भाजायला सहा ते सात मिनिट लागलेले आहेत. वांगी भाजून झाली आणि बऱ्यापैकी थंड करून घेतली की आता याची साल काढायची आहे. साल काढताना लक्षात ठेवायचं, थोडीफार साल जरी गेली भरितामध्ये तरी काही फरक पडत नाही, छान स्मोकी फ्लेवर येतो, फक्त ती खूप जास्त जाऊ द्यायची नाहीये. आणि चपात्या करता करता सकाळी तुम्ही ही वांगी दुसऱ्या बर्नरवरती भाजली तरी सुद्धा तुमचा खूप वेळ वाचेल. वांग्यांची साल काढून झाली की एक मॅशर घ्यायचा आणि मॅशरने आता ही वांगी आपण प्रेस करून घ्यायचेत. याला थोडंसं आपण बारीक करून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, खूप जास्त जाडसरही ठेवायचं नाही आणि अगदीच गिळगिळीत होतील इतकंही बारीक करायचं नाहीये, तर किंचित त्याच्यामध्ये जाडसरपणा राहावा अशा प्रकारे बारीक करून घेऊया. वांगे अशा प्रकारे बारीक करून झालेले आहेत. पटकन आता एक कढई गरम करत ठेवायची. कढई चांगली गरम झाली की गरम कढईमध्ये दीड टेबलस्पून तेल घालायचं आणि चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये आता अर्धा टीस्पून जिरे घालायचे आणि त्यासोबतच घालायचे आहे अर्धा टीस्पून मोहरी. जिरे आणि मोहरी चांगली फुटली की आता याच्यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया.
बारा लसूण पाकळ्या अशा प्रकारे टेचून घेतल्यात त्या घालूया. या स्टेजला जर तुम्हाला वाटलं की तेल खूप जास्त गरम झाले तर गॅस थोड्या वेळासाठी बंद करायचा आणि आता कढीपत्ता घालूया आणि हे साहित्य चांगलं परतून घेऊया. लसणाला छान असा सुगंध येईल आणि कलर बदलेल इथपर्यंत भाजून घेऊया.
लसणाला मस्त असा कलर आला आणि त्याचा छान असा सुगंध सुटला की आता या स्टेजला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. साधारणतः एकशे पंचवीस ग्रॅम वजनाचा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, तो घालूया आणि कांदा सुद्धा आता मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा गुलाबी छान कलर होईल एवढं परतायचं किंवा मग त्याला छान असं तेल सुटेल कडेने इथंपर्यंत परतून घ्यायचं. कांदा लवकर भाजावा याकरता इथं थोडंसं आपण या कांद्यामध्ये मीठ घालूया आणि पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे कांदा आता छान असा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजून झालाय, छान गुलाबी कलर आलेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये घालायचा आहे कांदा लसूण मसाला. तर पोहे खाण्याचा चमच्याने दीड चमचा साधारणतः इथं मी कांदा लसूण मसाला घालते. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि नसेल तर एवढी मिरची पावडर घाला. आता घालूया हळद. हळद अगोदरच घालायची नाही, या स्टेजला घालायची. काय होतं, कांद्यासोबत जर हळद घातली ना तर तोपर्यंत कांदा भाजून होईपर्यंत कढईला विनाकारण त्याचा एक पिवळसर लेअर चढतो आणि धुताना ते थोडंसं आपल्याला अवघड जातं. तर आता हे तिखट आणि हळद घातल्यानंतर मिक्स करून घेऊया याला चांगलं. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मंद गॅसवरती हे साहित्य फक्त एक मिनिटांसाठी अशा प्रकारे परतून घ्यायचं. मिनिटभर परतून घेतल्यानंतर आता या साहित्यामध्ये घालायचं आहे आपण मॅश करून घेतलेलं वांग. तर इथं आपण मॅश करून घेतलेलं सगळं वांग घालूया. आता वांग आणि सगळं साहित्य मिक्स करून घ्यायच्या अगोदर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, कारण सुरुवातीला आपण कांद्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं. मंद आचेवरती हे सगळं साहित्य आता दोन मिनिटांकरता आपण परतून घ्यायचं आहे. आपण वांग तर अगोदर शिजवलेलं आहे, शिवाय कांदा आणि मसाले सुद्धा भाजून झालेले आहेत, त्यामुळे याला फार वेळ शिजवण्याची गरज नाहीये. पण दोन मिनिट अशा प्रकारे परतून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे मीठ घातले ना त्याची चव सगळ्या साहित्याला एकसारखी लागेल. मंद आचेवरती दोन मिनिट परतून घेतल्यानंतर आता मी गॅस बंद केलाय, कारण आपलं मस्त असं हे वांग्याचं भरीत इथं तयार झालेलं आहे. हे आपण घरी सुद्धा खाऊ शकतो, शाळेच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकतो. इतकंच काय ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा आपण एखादी सुकी भाजी देतोच, तर त्यासाठी सुद्धा आपण ही भाजी बनवून देऊ शकतो. आता बऱ्याचदा काय होतं, याच्यात वरून कांदा वगैरे कच्चा घातला जातो, कोथिंबीर घातली जाते आणि मग ते खाल्ले जातं. पण आपण डब्याला देणार आहोत, त्यामुळे कच्चा कांदा जर आपण त्याच्यामध्ये घातला ना तर तो खराब लागेल दुपारपर्यंत, म्हणून आपण हे असंच द्यायचंय. तर आजची ही tiffin ची recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा_स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.